नमस्कार, मी Dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. बऱ्याच वेळेला काही घटना अशा वर्तमान काळात जगात घडत असतात आणि त्यावरती मी माझं मत व्यक्त करत असते, जे दिसत असतं त्याबद्दल. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आपण टीव्हीवरती बघत असतो, म्हणजे बऱ्याच साऱ्या सगळ्याच चॅनलवरच्या ज्या आत्ता मालिका चालू आहेत, मी आत्ता मगाशी ती शिवा बघत होते, तर त्या मालिका सगळ्या मालिकांच्यामध्ये म्हणजे आत्ताच असं नाही, गेले अनेक वर्षापासून नवीन ट्रेंड. पूर्वी सासू सून ह्यांच्यात भांडण असायचं, सासू वाईट असायची, पण दिवसेंदिवस असं दिसत गेलं की घरातली नणंद नावाची जी व्यक्ती आहे ती अतिशय म्हणजे अतिशय कपटी, कारस्थानी, निर्दयी, निष्ठूर असते. आणि ह्या सगळ्या नणदा माहेरी का राहतात नवऱ्यांना घेऊन, काहीही कळत नाही. मध्ये कुठली तरी कोकणातली सिरियल होती, त्याच्यात ते लाली म्हणून कॅरेक्टर होतं, ती पण नणंद तशीच. अरे बाप रे, आणि तिलाच एवढं फुटेज असायचं ना सिरियलमध्ये की असं डोक्याला असं झनझन झनझन व्हायचं. ती बडबड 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 करायची, इतका घरामध्ये म्हणजे इतकं इंटरफिअर करायचं, भावाचा आणि भावाच्या बायकोचं पटू नये, भावाच्या घरात त्याच्या संसाराचा इस्कोट व्हावा, दोन भाऊ असतील तर दोन्ही भावांच्यामध्ये भांडणं लागावीत, आणि आपल्या नवऱ्याला घेऊन ह्या नणदा का माहेरी येऊन राहतात मला काही कळत नाही. हा ट्रेंड गेले काही वर्ष बघायला मिळायला लागलेला आहे. फक्त नणंदच घरी भांडून येते असं नाही, नवऱ्यासकट घरी येऊन राहते. आत्ता त्या शिवा सिरियलमध्ये तसंच, पुन्हा ते लक्ष्मी निवासमध्ये तसंच. हे सगळ्या जणी आपल्या नवऱ्यांना घेऊन माहेरी राहतात, माहेरचा पार वाटोळं करतात, आईवडिलांच्या संसाराचं वाटोळं करतात, भावाच्या संसाराचं वाटोळं करतात, सगळ्या घरादाराचं वाटोळं करते ही मुलगी. नणंद आपण म्हणतो, पण त्या घरातली ती मुलगी असते आणि ती मुलगी स्वतःच्या आईवडिलांचा संसार वाया घालवते, स्वतःच्या भावांचा संसार बिघडवते, बहिणींचा संसारामध्ये माती कालवते ही नणंद. अलीकडेच एक घडलेलं अतिशय अंगावरती काटे येतील भीतीचे असे ते प्रसंग एक आपण बघितला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा ती नणंदच कारणीभूत या सगळ्या गोष्टींना. भावांची डोकी फिरवायला ही नणंद कारणीभूत, आई वडिलांची डोकी फिरवायला नणंद कारणीभूत. खरं नणंद म्हणजे त्या घरातली मुलगी असते, मुलगी. आपण म्हणतो मुलगी म्हणजे पणती आहे ती, घरातली पणती, वंशाची पणती म्हणतो आपण. जसं मुलाला वंशाचा दिवा म्हणतो तसं ती मुलगी वंशाची पणती आहे. त्या पणतीनं आजकाल टीव्हीच्या प्रत्येक हिंदी आणि मराठी सिरियलमध्ये प्रत्येक घरातली नणंद ही आग लावीच आहे. आणि तेच आपल्याला समाजामध्ये सुद्धा जेव्हा बघायला मिळते, भावांचे संसार मोडायचे, अगदी भावजईनी एक भावजय घर सोडून निघून जाते, दुसरी भावजय काय जीवाचा घातपात करून घेते. वडील, दोन भाऊ, सगळ्यांचं सगळ्यांचं वाटोळ ही एकटी बहीण करत असते, एकटी मुलगी करत असते. कशासाठी? ते शिवा मालिकेमधली ती कीर्ती तर तुम्हाला सांगते किती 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 म्हणजे हीन वृत्ती. सुख म्हणून घरातल्यांना लागू द्यायचं नाही, ना आई वडिलांना सुख लागू द्यायचं, ना त्या भावाला वहिनीला सुख लागू द्यायचं. ह्यांना ती वहिनीच फक्त आवडत नसते असं नाही, ह्यांना आपल्या आईनं आपल्या भावावर प्रेम केलेलं सुद्धा आवडत नसतो. आज त्यांनी हेच घेतलं की ती कीर्ती, तिचे आई वडील, तिचे वडील तिच्या भावावरती आशूवरती एक मोठी जबाबदारी टाकणार असतात. त्याला एक डील क्रॅक करण्यासाठी तो तयारी करत असतो, मीटिंगला जात असतो. तर ही कीर्ती आपल्या भावाचा आपल्या या घरामध्ये आता वर्चस्व वाढणार, तो ह्या घराचा प्रमुख बनणार, त्याचं ह्या घरामध्ये राज्य चालणार, म्हणून ती आपल्या काकूलाही फितवते. कारण आता आई पहिल्यांदा ती आईला एवढं फितवायची, आईला एवढं त्रास द्यायला लावायची सुनेला, की ती आई म्हणणारी आपला मुलगा आणि सुनेच्या संसारात सतत विष कालवायची. त्यातनं ते जरासं बरी गेली ती सिरियल, छान गेली. सासू सून एक झालेल्या आता दाखवल्या, बरं वाटतंय. पण ही नणंद म्हणणारी आता त्या मुलाला घरातनं कसं बाहेर काढावं, किंवा मुलाचं सुद्धा वर्चस्व, आपल्या सख्या भावाचं वर्चस्व, सख्या भावाचं चांगलं झालेलं त्या कीर्तीला बघवत नाही आहे. म्हणजे आपण ह्या ज्या टीव्हीवरच्या मालिका बघतो, आपण म्हणतो टीव्हीवरच्या मालिका बघून समाज बिघडत चाललेला आहे, तर मला असं वाटतं की कुठेतरी समाजात होणारे हे बिघाड जे आहेत, हे बिघाडच कुठे ना कुठेतरी नाटक रूपाने ह्या TV सिरियलमध्ये दाखवलेले असतात. आपण हे समजायला पाहिजे यातून की असं चाललंय जग, ह्यातनं सुधारलं पाहिजे, हे चुकतंय, हे चुकतंय. पण नाही, प्रत्येक घरामधली नणंद खरं तर ही त्या घरातली मुलगी असते, पण ती मुलगी घर उद्ध्वस्त करते, घरातलं सुख शांतीला काडी लावतीये. हे फक्त TV सिरियलमध्ये चालू नाहीये, हे आजकाल आपण वर्तमानपत्रामधनं बघतोय, टीव्हीवरती बघतोय, सगळीकडे बघतोय, घटना ह्या घडलेल्या बघतोय की ज्यामध्ये ही घरातली म्हणणारी पणती मुलगी, घरातची मुलगी, ती मुलगी घर उद्ध्वस्त करते, भावांचे कान भरते, आई वडिलांचे कान भरते. येणारी जी घरामध्ये मुलगी आहे ती वहिनी आहे, ती वहिनी म्हणजे अर्थात समवयस्कच असणार, पण त्या वहिनीचा इतका जेलस, इतका मत्सर भावाला. खरं तर हे लव्ह मॅरेज होऊन आलेले हे भाऊ आणि वहिनी, त्यांना सुखानं राहू दिलं नाही त्या नंदेनी. खरं लव्ह मॅरेजमध्ये किती आनंदाने कपल राहतात. अहो, त्या लव्ह मॅरेजमध्ये मुलगी त्या मुलाच्या भरोशावरती घरातनं पळून आलेली असते, घरातनं पळून आलेली असते, घरातली सुख सगळं समृद्धी सगळं सोडून कुठल्या तरी एका मुलाबरोबर पळून आलेली असते. का तर त्या प्रेमापोटी. आणि जसं काही ती प्रेमापोटी पळून येते तशा ह्या नणदेला मस्तक शूळ उठतो. घरातली जी नणंद आहे तिला तो मस्तक शूळ उठतो, कारण कुठे ना कुठेतरी तिच्या त्या वहिनीला तिचं प्रेम भेटलेलं असतं आणि हे तिला बघवत नाही. खरं तर ते प्रेम भावालाही मिळालेलं असतं, घराला एक चांगली सून मिळालेली असते, पण ही नणंद म्हणणारी सतत सतत आग लावत राहते घरामध्ये आणि त्या आगीत घरच्या घरं भस्म होत आहेत, भस्म होत आहेत. आईवडिलांना वेळेत कळायला पाहिजे, वेळेत कळायला पाहिजे, मुलींना वेळेत लगाम लावायला पाहिजे, नाहीतर घरं उद्ध्वस्त होत आहेत. तुम्ही लोकांच्या मुली लग्न करून आणता, कशासाठी आणता? त्यांनी घातपात करून घ्यावा जीवाचा म्हणून नाही. का लग्न करून आणता तुम्ही? का तर आपल्या घराला एक नवीन करती स्त्री मिळाली म्हणून तुम्ही आणता. आपल्या मुलाला बायको म्हणजे सहजीवन, ज्याच्याशी त्याला काढायचं आहे आयुष्यभर, सहचारिणी म्हणू आपण, पार्टनर, जोडीदार, लाईफ पार्टनर मिळाला. ह्या आनंदापोटी, ह्या आनंदात किंवा आयुष्यामध्ये आईवडील कधीच तुम्हाला कायमस्वरूपी पुरणार नसतात, म्हणून तो लाईफ पार्टनर आणलेला असतो ना तुम्ही, घर सांभाळायला आणलेला असतो, पुन्हा मुलाला जोडीदार म्हणून आणलेला असतो. एकमेक त्यांना त्यांच्या वयाचा जोडीदार पाहिजेच ना हो, सगळ्याच दृष्टीने. आणि म्हणजे तुम्ही कुठे ना कुठेतरी तेव्हा त्या जेव्हा दुसरी मुलगी घरामध्ये लग्न करून घेऊन येता तेव्हा आनंदाने आणलेली असते. तिच्याशी काय वैर करायचं म्हणून सासूना आणलेलं नसतं सासू सासऱ्यांनी, पण तिच्याशी वैर करायला लावते ही नणंद. हे हल्ली सिरियल दाखवायला लागले, TV serial. आणि आपल्याला वाटतं TV सिरियलमध्ये सगळं नाटकी असतं, खोटं नाटं असतं, असं असतं, तसं असतं. आपण त्या TV सिरियलना नावं ठेवतो, बघू नका म्हणतो, पण जेव्हा प्रत्यक्षात या गोष्टी घडताना बघतो आपण आणि त्याची भयानकता बघतो, आपल्याला TV सिरियलमध्ये बघताना त्याची भयानकता जाणवत नाही हो. पण जेव्हा हे प्रसंग असे एखाद्या कुटुंबाच्या बाबतीमध्ये घडतात, आपण बघतो अख्खं कुटुंब उद्ध्वस्त होतो, त्याच्यात तो सासरा उद्ध्वस्त होतो, सासू उद्ध्वस्त होते, मुलं उद्ध्वस्त होतात, मुलांचे संसार उद्ध्वस्त होतात, सुनांचं आयुष्य उद्ध्वस्त होतं, सगळं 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 उद्ध्वस्त होतं. आणि यामध्ये त्या नणदेला मात्र काहीही होत नाही. कुठला नवीन ट्रेंड आलेला आहे? कुठला ट्रेंड आला हा? स्वतःच्या आई-वडिलांचं घर, स्वतःच्या आई-वडिलांचं घर उद्ध्वस्त करतायत या मुली. नणंद म्हणणारा हा घटक. अहो पूर्वी सुद्धा नणदा होत्या, जरा भांडणं लावायच्या, पण हे काय हे अलीकडं घरं पेटवतात पेटवतात इतकं असं.
असं मन ना असं उद्विग्न झालंय आज म्हटलं तरी चालेल. सगळीकडे टीव्हीवरती त्याच बातम्या, मोबाईलवरती त्याच बातम्या, अखंड सकाळपासून तेच बघतोय आपण. आणि संध्याकाळी टीव्ही लावला, जरासं डोकं शांत होऊ दे बाबा, दिवसभर न्यूज चॅनलला तेच, सगळीकडं तेच म्हणून लावलं तर ते शिवा आणि ते कुठलं ते लक्ष्मी निवास, तसल्या सगळ्या त्या घाणेरड्या सिरियल. तिथं दोन्हीकडे नणदा नावाचा प्रकार हा आग लावा. ती लाली तर बाई, ती कोकणी कुठली तरी एक सिरियल होती, माझ्या काही लक्षात येईना. त्या लालीनं तर वाट लावली, सिरियलचीच वाट लावली, घरादाराची तर लावलीच लावली. किती हीन वृत्तीच्या या बायका, किती खालच्या पातळीला जातात, थराला जातात, कशासाठी? स्वतःचं घर उद्ध्वस्त करायला. अहो मुलगा, आपण म्हणतो मुलगा व्यसनी झाला, मुलगा जबाबदारी घेणारा नाही, मुलगा आपल्या बायकोबरोबर घरातनं बाहेर निघून गेला, आईवडिलांची जबाबदारी घेत नाही, किती आपण म्हणतो मुलाच्या बाबतीमध्ये. आणि ही मुलगी घरात येऊन बसते, कामं करत नाही, जबाबदारी उचलत नाही, नवऱ्यालाही ऐतखाऊ बनवते, नवऱ्यालाही घरात घेऊन येते. म्हणजे तो ऐदी नवरा, फक्त नवरा बायको दोघं जण घरात राजकारण खेळत बसतात, राजकारण खेळत बसतात. आणि ही मुलगी ज्या घरात तिने जन्म घेतला त्या घराची शांती भंग करते. स्वतःचे आई वडील ज्यांनी आपल्याला जन्म दिला त्यांना गुन्हा करायला भाग पाडते, इतके कान फुंकते आई वडिलांचे. भावांना कुठंतरी गुन्हा करण्यासाठी प्रवृत्त करते आणि स्वतः मजा बघते. सिरियलमध्येही तेच, प्रत्यक्षातही तेच चाललंय. सिरियलमध्ये बघून प्रत्यक्षात चाललंय का प्रत्यक्षात असं सगळीकडे बदल बिघडतायत, बिघडलेले बदल घडतायत, म्हणून ते कुठंतरी आपल्याला सिरियलमध्ये बघायला मिळतायत, कळत नाहीये. अतिशय वाईट परिस्थिती, अतिशय वाईट परिस्थिती. अक्षरशः काय ह्या मुलींना म्हणायचं, किती शिव्या द्याव्या तेवढ्या कमी. ठीक आहे की आपण म्हणतो की नाही, मुलीला सासरी त्रास आहे म्हणून मुलगी घरी येऊन राहिलेली आहे, म्हणून आई वडील सपोर्ट करतायत, अगदी करेक्ट आहे, करायलाच पाहिजे. एखादा गुन्हा घडून मुलीच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट होण्याच्या ऐवजी तिला घरी घेऊन येऊन तिला सपोर्ट करणं, सांभाळ करणं तिचं हे कधीही योग्य आहे, काहीच याच्यात अयोग्य नाही आहे.
पण जर का ती मुलगी घरी येऊन घरातल्यांचं पार उद्ध्वस्त करत असेल, घरातल्यांची वाट लावत असेल, तर कितपत योग्य आहे ते? आणि बऱ्याच ठिकाणी मी ह्या नणदा हेच काम करताना बघतीये. आणि त्या नणदा जेव्हा नवऱ्याला घरी घेऊन येतात तेव्हा अतिशय म्हणजे अतिशय कुटील कारस्थानं करत असतात. तेही दुसऱ्या घरात नाही, सासरच्या घरात नाही. या नणदा म्हणणाऱ्या स्वतःच्या सासरी काही करत नाही, तर स्वतःच्या माहेरी, जिथे आपल्या आई वडिलांचं जे घर आहे, जिथं आपण जन्मलो, जिथं आपण मोठे झालो, ज्या भावांच्या बरोबर आपण आपली राखी पौर्णिमा साजरी केली, भाऊबीज साजरी केली, भावांच्यावर भांडत भांडत जगलो, मोठे झालो, ज्या भावांच्या सोबत आपण खेळलो, त्या भावांच्या संसारात काडी लावताना कसं काय ह्या नंदाना काय वाटत नाही? आई वडिलांना गुन्हा करण्यासाठी प्रवृत्त करतायत ह्या. म्हणजे उलट जर का म्हातारपणामुळे आई वडिलांचं डोकं जर का काही काम करत नसेल, सहनशक्ती कमी झाली असेल, तर ह्या नंदेनी समजून सांगायला पाहिजे, कुठंतरी आईच्यातला आणि वहिनीच्यातला दुवा व्हायला पाहिजे. तर याच्याऐवजी आई आणि वहिनी लांब कशा जातील, सासू सुनांच्या मधली दरी वाढेल कशी, आणि एवढीच दरी नाही ती दुश्मनीमध्ये कशी जाईल, हा कारभार ह्या नंदा करतायत हल्ली. बापरे, कसं व्हायचं म्हणजे आता आधीच मुलांची लग्न होत नाही, आधीच तरुण मुलं मुली हल्ली लग्न करू बघत नाही आहेत, त्यांना वाटतं नको हे लग्न. त्यात आणि हे असे प्रसंग, म्हणजे ज्या घरात नणंद नावाचा प्रकार आहे त्या घरात मुली देतील का आई बाप? विचार करण्याची गोष्ट आहे. मुलांची लग्न न होण्यासाठी हा नवीन एक आणि एक फॅक्टर आला की मुलाला घरात बहीण आहे किंवा मुलाला बहीण आहे. नुसतीच घरात बहीण आहे असं नाही, मुलाला बहीण आहे. त्यात जर का ती लग्न करून नवऱ्यासकट येऊन राहिलेली असेल घर जावई, तर संपलंच, त्या घरातल्या मुलाचं लग्न होणं शक्य नाही. विचार करावा तेवढा कमीच.